बघूया नाशिकच्या सौंदर्यामध्ये भर घालणारा रामकालपथ आता कसा दिसणार, हे नियोजित रामकालपथाची ॲनिमेटेड दृश्य आता न्यूज एटीन लोकमतवर आम्ही तुम्हाला दाखवतोय. नाशिकच्या काळाराम मंदिरासह गोदाघाट परिसराचा कायापालट होणार आहे. गोदाघाट, काळाराम मंदिर, सीता गुफा परिसराचा चेहरा मोहरा आता बदलणार आहे. रामकालपथ मार्गावरील वाडे दुकान यांच्यासाठी सुद्धा आकर्षक डिझाईन करण्यात आलेली आहेत. रामकालपथ मार्गावरील सर्व अतिक्रमण काढून सुशोभीकरण केलं जाणार आहे आणि फुटपाथ तसंच पथदीप, झाडांची रचना ही आकर्षक असणार आहे. नाशिकच्या सौंदर्यात भर घालणारा केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या रामकालपथाची आता ॲनिमेटेड दृश्य भुरळ घालणारी आहेत. नाशिक पालिका आयुक्त मनीषा खत्री आणि अधिकाऱ्यांवरती या प्रकल्पाच्या पूर्णत्वाची जबाबदारी असणार आहे. लक्ष्मण घाटोळ आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. लक्ष्मण, रामकालपथ जो आहे तो आता अतिशय सुंदर होणार, त्याची ॲनिमेटेड दृश्य सुद्धा समोर आलेत, काय त्याबद्दलची माहिती आहे?
अमित, खरं तर नाशिक हे धार्मिक पर्यटनाचं केंद्र आहे, आध्यात्मिक पर्यटनाचं केंद्र आहे आणि याच नाशिक शहराच्या सौंदर्यात भर घालणारा रामकालपथ हा जो केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे तो आता पूर्णत्वाकडे जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्यक्षामध्ये या रामकालपथाच्या का कामाला सुरुवात झाली नसली तरी नाशिक महानगरपालिकेकडनं हा रामकालपथ पूर्ण करण्यासाठी जोरदार प्रयत्न केले जात आहे. नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री आणि जे इतर अधिकारी आहेत त्यांच्याकडनं हा रामकालपथ पूर्ण व्हावा यासाठी पुढाकार घेतला जातोय. जसं अमित आपण यापूर्वी सांगितलं की नाशिकच्या वेगवेगळ्या भागाचं यामुळे चेहरा मोहरा बदलणार आहे. विशेषतः राम काळाराम मंदिराचा जो एंट्री गेट आहे, काळाराम मंदिरापासून हा रामकालपथ सुरू होणार आहे. त्यानंतर सीता गुफा, गोदाघाट, रामकुंड, लक्ष्मणकुंड आणि हा सगळा जो परिसर आहे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देशातले पर्यटक येतात येत असतात, त्याचबरोबर ज्या ठिकाणी ज्या रामकुंडावरती सिंहस्थ कुंभमेळ्याची शाही पर्वणी होती, शाही सोहळा ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी हा रामकालपथ उभारला जातोय. हा रामकालपथ केवळ रस्ता नाहीये तर त्याच्या आजूबाजूला देखील दोन्ही बाजूचं सुशोभीकरण या सगळ्या रामकाल पथामुळे होणार आहे. ज्यामध्ये जुने वाडे जे नाशिक शहराच्या लागून अर्थात त्या रामकालपथ मार्गावरती जे जुने वाडे आहे त्यांचं देखील सौंदर्यीकरण केलं जाणार आहे. जे अतिक्रमित दुकानं आहे, हातगाडे आहे ते त्या ठिकाणून हटवले जाणार आहे. एक सुंदर अशा स्वरूपाचा फुटपाथ त्या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर फु असे आकर्षक अशा पद्धतीची विद्युत रोषणाई अर्थात त्या ठिकाणी असलेले पथदीप जे आहे ते देखील आकर्षक असणार आहे. नाशिकच्या सौंदर्यात भर घालणारे असे असणार आहे. त्याचबरोबर त्या भागामध्ये असलेल्या झाडांची रचना, फुटपाथची रचना ही देखील आकर्षक असणार आहे. एखाद्या परदेशात ज्या पद्धतीनं आपण गेल्यानंतर आपल्याला एखादं पर्यटन स्थळ आवडतं त्या पद्धतीनं नाशिकच्या सौंदर्यात भर घालत असताना त्या ठिकाणचं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व जपलं जावं. नाशिक हे वाड्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं, एक जुनं गाव, जुनं शहर म्हणून ज्या शहराकडे बघितलं जातं त्याच स्वरूपाची डिझाईन या सगळ्या रामकालपथ मार्गाला देण्यात आलेली आहे. आणि हे सगळं जे रामकालपथ मार्ग आहे हा खरं तर केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. एकशे सेहेचाळीस कोटी रुपये केंद्र सरकार या प्रकल्पासाठी देणार आहे. त्यापैकी नव्याण्णव कोटी रुपयांना मंजुरी मिळालेली आहे आणि त्यापैकी चाळ साठ कोटी रुपये हे राज्य सरकारकडे केंद्र सरकारने या प्रकल्पासाठी पाठवलेले देखील आहे. उर्वरित जे सेहेचाळीस सत्तेचाळीस कोटी रुपये आहे ते नाशिक महानगरपालिकेने या प्रकल्पासाठी द्यायचे आहे. मात्र महानगरपालिकेने हे पैसे राज्य सरकारने द्यावे अशा स्वरूपाचं पत्र दिलेलं आहे. असं सगळं जरी असलं तरी केंद्र सरकारने या प्रकल्पासाठी पुढाकार घेतला आहे. विशेष म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यावेळेला नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये आलेले होते, काळाराम मंदिरात ज्यावेळेला त्यांनी दर्शन घेतलं त्याच वेळेला त्यांनी या प्रकल्पाबाबत अधिकाऱ्यांना विचारणा केली आणि त्यानंतर या प्रकल्पाची रचना करायला अधिकाऱ्यांनी हातात घेतलं. येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकार यांचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून रामकालपथ अशा प्रकारचं नाव देखील या सगळ्या प्रकल्पाला देण्यात आलेलं आहे. आणि हा प्रकल्प निश्चितपणे नाशिकच्या धार्मिक पर्यटनामध्ये भर घालणार आहे, धार्मिक सौंदर्यामध्ये भर घालणार आहे. आपण याची ॲनिमेटेड दृश्य न्यूज एटीन लोकमतवर एक्सक्लुझिव्हली बघतोय. अशा स्वरूपाचा कशा स्वरूपाचा हा रामकालपथ असणार आहे, ज्यामध्ये दुकानांची रचना पूर्णतः बदलली आहे. आज जी अतिक्रमित दुकानं दिसत आहे, अस्ताव्यस्त दुकानं दिसत आहे किंवा नाशिकच्या सौंदर्यात बिघाड केलेली जी भाग दिसतोय तो मात्र या सगळ्या रामकालपथ निर्माण झाल्यानंतर स्वच्छ होणार आहे.
अगदीच, त्यामुळे नाशिकचं रुपडं आता पालटणार असं म्हणायला हरकत नाही. लक्ष्मण, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
पवार दाखल झालेले आहेत, त्याची थेट दृश्य आपण बघतोय. रोहित पवार काही क्षणापूर्वी म्हणालेच होते की शरद पवार तिथे दाखल होतील. शिक्षकांच्या आंदोलनाला शरद पवारांनी हजेरी लावलेली आहे, त्यांचे खासदार सुद्धा त्यांच्या सोबत आहेत. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याशी बोलूया. प्रणाली,
आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला शरद पवार पोहोचलेले आहेत. त्यांच्याबरोबर या ठिकाणी रोहित पवार सुद्धा उपस्थित आहे. खरं तर काल रात्रीपासूनच रोहित पवारांनी या आंदोलनाला समर्थन देत या आंदोलनामध्ये ते सहभागी झालेले होते. आता आपण पाहतो की शरद पवार या ठिकाणी पोहोचले आहेत आणि या समन्वय संघ जे आहे त्या संघाचे जे अध्यक्ष आहेत ते या ठिकाणी त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या सांगतायत. साधारणतः राज्यामध्ये पाच हजार आठशे चौवेचाळीस खाजगी शाळा आहेत, ज्याच्यामध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अशा सगळ्या स्वरूपाच्या शाळा आहेत. आणि त्यामुळं या ठिकाणी आपण पाहतोय की सगळेजण जे आहेत ते मागण्यांसाठी म्हणून आझाद मैदानावर आलेले होते. आणि आता आपण पाहतोय की आंदोलन जे गेले दोन तीन दिवस सुरू होतं त्याला काल रोहित पवार यांनी भेट दिली. एवढ्या दिवसामध्ये कुठल्याही शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी भेट दिलेली नव्हती, कुठल्याही मंत्र्यांनी भेट दिलेली नव्हती. आणि त्यामुळं आपण जर बघितलं तर हे आंदोलन काल चिघळणार होतं. रोहित पवार यांनी सांगितलं की जोपर्यंत या आंदोलनामध्ये कुठलाही मंत्री भेट देत नाही तोपर्यंत हे आंदोलन असं सुरू राहील. त्यानंतर काल गिरीश महाजन आले, त्यांनी आज जे आहे शिक्षकांचा एक पथक हे आज मंत्रालयामध्ये जाणार आहे, विधान भवनात जाणार आहे. तिथे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर त्यांची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीत काय तोडगा निघतो हे बघावे लागणार आहे. तत्पूर्वी आपण पाहतोय की शरद पवार, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष हे या ठिकाणी आझाद मैदानावर पोहोचलेले आपण पाहतोय. त्यांच्या मागण्या आहे की टप्प्याटप्प्याने अनुदान दिलं जावं, शासनानं चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला निर्णय घेतला होता की वीस टक्के टप्प्याचं अनुदान पहिल्यांदा दिलं जाईल, त्यानंतर चाळीस टक्के, नंतर साठ टक्के, नंतर ऐंशी आणि नंतर शंभर टक्के असं अनुदान सगळ्या शाळांना दिलं जाईल. परंतु प्रत्यक्षात मात्र ते अनुदान अजून देण्यात आलेलं नाही आणि म्हणूनच आता आपण या ठिकाणी आपण पाहतो आहोत की हे आंदोलन सुरू झालेलं आहे आणि साधारणतः आत्ताच्या घडीला आझाद मैदानावर दोन ते तीन हजार शिक्षक जे आहेत ते उपस्थित झालेले आहेत. पाऊस पडत असताना सुद्धा चिखलात मातीत ते सगळेजण बसून राहिलेले आहेत. आता जोपर्यंत अनुदान मिळत नाही तोपर्यंत आपण माघारी जाणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली आपल्याला बघायला मिळते.
खरंय प्रणाली, एखाद दुसऱ्या वर्षाचा संघर्ष नाही, सव्वीस वर्षांचा त्यांचा संघर्ष आहे. पूर्ण अनुदान, पूर्ण पैसेच त्यांना मिळालेले नाहीत. शरद पवार यात कसा हस्तक्षेप करू शकतात? त्यांनी पाठिंबा दिलेला आहे का या आंदोलनाला आणि शिक्षकांचं म्हणणं ते ऐकून घेणार आहेत का?
आंदोलन करण्याची जर इच्छा येत असेल तर ही गोष्ट
आपण पाहतोय की शरद पवार हे या ठिकाणी या आंदोलकांना समर्थन देण्यासाठीच आलेले आहेत.
महाराष्ट्रासाठी देशासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे.
निलेश लंके आपण पाहतोय हे खासदार ते या ठिकाणी आता भाषण करतायत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सुप्रिया सुळे असतील, रोहित पवार असतील यांनी काल या आंदोलनाला भेटी दिली, समर्थन दिलं आणि त्यानंतर आता आपण पाहतोय की शरद पवार सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि ते
बोलतात हातामध्ये एका आपल्या संस्कृतीमध्ये आपण म्हणतो की आई वडील सर्वात श्रेष्ठ, पण त्याच बरोबरीने आई वडिलांबरोबरीनेच आमचा शिक्षक सुद्धा तेवढाच महत्वाचा घटक असतो. आणि त्या जर शिक्षकाला या पावसाच्या वातावरणामध्ये जर हजारोच्या संख्येने जर या ठिकाणी बसायची वेळ येत असेल तर माझी राज्य सरकारला विनंती आहे, आता तरी तुम्ही जागे व्हा. अरे ज्या शिक्षकांनी माझ्या सर्वसामान्यांना घडवलं, तुम्ही ज्या खुर्चीवर बसले, तुम्हाला ज्यांनी ज्ञानदान केलं त्या ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांवर जर ही वेळ असेल तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसण्याचा सुद्धा काही अधिकार नाही. आणि या शिक्षकांच्या न्यायासाठी, हक्कासाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने शिक्षकांचा आर्थिक स्तर वाढवला, ज्या शिक्षकांना मान सन्मान देण्याचं काम केलं ते म्हणजे आदरणीय पवार साहेब या ठिकाणी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. पवार साहेबांना ही टीव्हीद्वारे ज्यावेळेस बातमी कळाली, पवार साहेबांनी सांगितलं नाही, हा शिक्षक आपला सर्वांचा महत्वाचा घटक आहे आणि त्या शिक्षकांच्या पाठीशी, त्या शिक्षकांच्या खांद्याला खांद्या लावून आपण उभा राहणं गरजेचं आहे. काल परवा काल रोहित दादा या ठिकाणी आले, आदरणीय ताई सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. त्यामुळे निश्चित पवार साहेब जिथे या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभे आहेत तर तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही ही या ठिकाणी खात्री देतो. आणि सर्व शिक्षकांच्या आम्ही पाठीशी नाही, आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहे हेच या ठिकाणी आश्वासित करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
साहेब, महाराष्ट्राची एक शोकांतिका आहे. महाराष्ट्रामध्ये चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला एक शासनादेश काढला जातो, त्यानंतर तीन अधिवेशनं होतात आणि निधीची तरतूद होत नाही आणि ती निधीची तरतूद फक्त आणि फक्त तुमच्याच शब्दामुळे होणार आहे याची आम्हाला खात्री आहे. साहेब, आमच्या या सर्व बांधवांना आपण संबोधित करावं एवढीच विनंती करतो.
सहकारी सहकारी मित्रांनो, गेले काही दिवसापासून न्याय मागणीच्यासाठी दुर्दैवानं तुम्हाला संघर्ष करण्याची आज वेळ आलेली आहे. शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी हे महाराष्ट्राच्या प्रशासनाचे अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. त्यांना सन्मानाने जगण्याची भूमिका ही राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे आणि ती घेतल्याच्या नंतर समाजाची सेवेची जबाबदारी आहे. मग शिक्षकांच्या माध्यमातून ज्ञानदानाची असेल, शासकीय ऑफिसमध्ये काम करणारा चतुर्थ किंवा तृतीय श्रेणीचा कर्मचारी असेल, त्याच्यामार्फत प्रशासकीय सेवेचं काम असेल, जे जे काम त्यांच्याकडे येतं त्या कामातून जनतेला, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना सन्मानजनक वागणूक आणि आधार ही देण्याची जबाबदारी तुम्हा घटकांची आहे. आणि ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळी राज्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये, मग ते शैक्षणिक क्षेत्र असो, प्रशासकीय क्षेत्र असो, तिथे जो असतो त्याला सन्मानानं जगण्याची संधी ही त्यांनी द्यायलाच हवी. आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमी स्वीकारला. तुम्हाला लोकांना माहीत नसेल, पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशीच्या साली असंच कर्मचाऱ्यांनी, शिक्षकांनी, शिक्षकेतरांनी महाराष्ट्रात एक आंदोलन केलं. बरेच दिवस ते आंदोलन चाललं. त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडं बघ्याची भूमिका घेतली. मागणी काय होती? मागणी ही होती की केंद्र सरकार जे देतं ते महाराष्ट्राने द्यावं, आणि ती मागणी काही मान्य झाली नाही. सुदैवानं राज्य चालवण्याची जबाबदारी माझ्याकडे आली आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला की जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार देईल, आणि ते आज अखेर पाळले गेलेले आहे. आता हा धोरणाचा भाग ज्या राज्याने स्वीकारला आणि राबवला, आज त्याच राज्यामध्ये मला समजत नाही की तफा अनुदान ही काय भानगड आहे. तुम्ही वेतन द्यायचं, कष्टाची किंमत द्यायची, तर तफ्या तफ्यानी का? आणि ती तफ्याने द्यायची, ती मान्य केल्याच्या नंतर त्या संबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायची. तरतूद न करता आदेश, याचा अर्थ तो कागद कचऱ्याच्या पेटीत टाकल्यासारखा आहे. आणि म्हणून राज्याची जबाबदारी आहे जे द्यायचं आणि देणं गरजेचं योग्य हे पटल्याच्या नंतर त्यासंबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला टाळता येणार नाही. आणि आज तुम्ही गेल्या काही दिवसापासून यासाठी संघर्ष करताय. राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक नवी पिढी घडवणारा घटक आज पावसामध्ये चिखलामध्ये इथं बसतो आणि ती वेळ तिथं येते, हे महाराष्ट्राला शोभणारं नाही. आम्हाला आज राज्य त्यांच्या हातामध्ये आहे. आणि काल मला रोहित पवारांच्याकडनं समजलं की इथे एक राज्याचे मंत्री येत आहेत. मला असं वाटतं की मंत्री येत आहेत, ठीक आहे, चर्चा करतील, प्रश्न सोडवतील, पण प्रश्न अद्याप सुटलेला नाही. याचा अर्थ हा की आता राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल की बाकी कुणाच्याही बाबतीत कोणाची काही तक्रार असली तर त्याच्या खोलात मी जाऊ इच्छित नाही, पण ज्ञानदानाची जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची महाराष्ट्राची पिढी ही तयार करण्याची नैतिक जबाबदारी ज्यांनी अंतःकरणापासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ घेऊन येऊ नका. लवकरात लवकर जो चोवीस ऑक्टोबरचा जी काही तुम्ही ऑर्डर काढली ती फोकळ ऑर्डर ठेवू नका. त्यासाठी काही हजार बाराशे कोटी लागतील, मला आकडा नक्की माहिती नाही, अकराशे, त्याची तरतूद करा, त्याचे द्यायला सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच होतो या प्रकारचा इतिहास घडवा. हा आग्रह आम्ही लोक राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू. मला असं वाटतं की हा तुम्हा सगळ्यांचा आग्रह हा योग्य आग्रह असल्यामुळे त्यांना याबद्दलचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्या संबंधाची आग्रही भूमिका मी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी घेतली जाईल. ज्या वेळेला तुमच्याकडे यायचा निर्णय झाला, मला सूचना आली, निलेश लंके माझ्याकडे आले होते. म्हणजे काय काढलं, त्यांनी सांगितलं किंवा माझा पारनेर तालुका, माझा मतदारसंघ, पारनेरचं वैशिष्ट्य हे की शिक्षकांची संख्या जास्त आहे. काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त असतात आणि त्यांनी सांगितलं की शिक्षक आज उन्हाळ्याचा पावसाचा विचार न करता संघर्षाला बसला असेल तर त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे. मी मी जाणार आहे. त्यांनी सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याच्यात तुम्हा लोकांच्या खांद्याला खांदा लावून मी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे. ही भूमिका त्यांनी केली, त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया की लवकरात लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद ही करून, आज उद्या काय म्हणजे आज बैठक आहे, बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर जी आर करायला अर्थ खात्याकडे जावं लागतं, सामान्य प्रशासनाकडे जावं लागतं, त्याच्यासाठी थोडा वेळ गेला तर म्हणून आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही, या एक दिवसाच्या आतच हे करावं यासाठीच मी हा शब्द त्या ठिकाणी वापरला. तुम्ही काही चिंता करू नका, प्रशासनाचं मला थोडं बहुत समजतं. आयुष्याने आज महाराष्ट्राची विधानसभा, महाराष्ट्राची विधान परिषद, देशाची लोकसभा आणि देशाची राज्यसभा या सगळ्या संस्थेमध्ये गेली छप्पन वर्ष मी सतत आहे आणि त्यामुळे या प्रशासनाच्या संबंधी तुम्ही काही चिंता करू नका. कसा निर्णय घ्यायचा असतो, कशी तरतूद आणायची असते आणि तुम्हाला ती कशी द्यायची असते हे मला कुणी शिकवायची गरज नाही. ते फायदा पडेल यासाठी आमचा आग्रह नाही, एवढं सांगतो आणि आपली रजा घेतो.
धन्यवाद पवार साहेब. सगळ्या शिक्षकांनी कोणतीही काळजी करू नका. आता बाण तीरातून सुटलेला आहे, डायरेक्ट विधान भवनात जाऊन लागणार आहे. आणि पवार साहेब, आम्हाला पूर्ण विश्वास आहे की काही होऊ दे.